नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथे दुर्गा विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर भागात दुर्गा विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान घडलेल्या दगडफेकीच्या प्रकारामुळे गावात खूप खळबळ उडाली आहे. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 8:30 वाजता ही घटना घडली. या घटनेत 8 ते 10 नागरिक जखमी झाल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे. फिर्यादी शहादेव इलामे, वय 37 वर्ष, राहणार बावनबीर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा याने सोनाळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार गावातील सरकारी दवाखान्याजवळ दुर्गा विसर्जनाची मिरवणूक सुरू असताना काही अज्ञात व्यक्तींनी डीजेवर आणि मिरवणुकीत सहभागी मंडळीवर दगडफेक केली असून देवीची मूर्तीचा हात तुटल्यामुळे मूर्तीची विटंबना झाल्याचे नमूद आहे. दगडफेकीचे कारण पोलीस प्रशासनाकडून किंवा तक्रारदाराकडून कळाले नसून अज्ञात व्यक्तींनी घडवलेल्या या प्रकारात दगडफेक करणारे नेमके कोण हे सिद्ध झाले नाही. तसेच दगडफेकीचे नेमके कारण काय याची सुद्धा माहिती समोर आलेली नाही. सदर प्रकरणात सोनाळा पोलिसांनी संग्रामपूर दिवाणी न्यायालयात 12 लोकांना हजर केले. 4 दिवसाचा PCR मागितला, परंतु न्यायालयाने 2 दिवसाचा PCR मंजूर केला. सदर 12 इसमांच्या वतीने दिवाणी कोर्टामध्ये advocate Shahid Shaikh, advocate Shahid Nura, advocate Tehseen Baig, advocate Javed यांनी काम पाहिले. बावनबीर येथे सध्या तणावपूर्ण शांतता असून मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांनी सुद्धा नागरिकांना शांतता ठेवण्याचे आवाहन केले आहे आणि दोषींवर योग्य अशी कारवाई होऊन न्याय केला जाईल असे सुद्धा आवाहन केले. परंतु जनतेमध्ये अशी हळूच चर्चा ऐकायला मिळाली की सदर मतदारसंघात ही झालेली दुसरी घटना असून जळगाव जामोदमध्ये झालेल्या घटनेची ही कॉपी आहे. मतदारसंघात वारंवार घटना होण्यामागचे नेमके कारण काय आणि त्याचा सूत्रधार कोण, सखोल चौकशी होईल का, असा प्रश्न जनतेमध्ये हळूच ऐकावयास मिळत आहे. सदर घटनेचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी सोनाळा पोलीस स्टेशनला भेट दिली आणि तेथील अधिकाऱ्यांना आवर्जून विनंती केली की दंगा घडविणारे यांची कोणती जात नसते, कोणता धर्म नसतो, ते फक्त दंगलीय असतात आणि त्यांना शिक्षा होणे हे गरजेचे आहे. दंगल घडविणारे 1 किंवा 2 10 असतील, परंतु 150 ते 200 नाही. निष्पाप लोकांना त्रास देणे पोलीस प्रशासनाने बंद करावे. लोकांना अटक करीत असताना त्यांच्या घरातील स्त्रियांचा छळ अपमान होणार नाही याची जाणीव पोलीस कर्मचाऱ्यांनी ठेवायला पाहिजे. कारण मागील वर्षी बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथील दंगलीमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांमार्फत स्त्रियांना अभद्र शिवीगाळ करण्यात आली, वयोवृद्ध स्त्रियांना लाथाबुक्क्याने मारझोड करण्यात आली. ही वागणूक पोलीस कर्मचाऱ्याकडून देण्यात आल्याचे व्हिडिओ आणि बातम्या सध्या प्रसारित झालेल्या आहेत. अशा प्रकारे जनतेच्या न्यायव्यवस्थेवरून विश्वास उडत चालला असून जनता इतरांपेक्षा पोलीस प्रशासनाला आपला शत्रू जास्त मानत असल्याचे चिन्ह निर्माण होतात.
जे दोषी असतील ते कोणत्याही समाजाचे असो, त्यांच्यावर योग्य अशी कारवाई करून त्यांना शिक्षा व्हावी. निष्पाप लोकांना यात गोवण्यात येऊ नये. तसे झाल्यास राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेतर्फे शासनाविरुद्ध लोकशाही मार्गाचा अवलंब केला जाईल, अशी माहिती सुद्धा राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी दिली आहे. बघूया त्यांची एक बाईट.
जय हिंद, जय महाराष्ट्र. काल बावनबीरमध्ये जे घटना घडली दुर्गा विसर्जनच्या वेळी, हे घटना अशी घडायला नाही पाहिजे पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तरी पण माझा माननीय SP साहेबाले विनंती आहे, श्री आमचे सोनाळ्याचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यायले पण विनंती आहे. मी यायले त्याले भेटलो आज आणि बावनबीरमध्ये जाऊन जे महिला आहे त्याले भेटलो. कंडिशन एवढी गंभीर आहे की तटून पोलिसाच्या धाकाना जे लोकांना काही केलं नाही ते पण घर सोडून चालले गेले. कारण असं की पोलीसवाले जबरदस्ती नेऊन उचलून अटक करतात. ज्याच्यावर FIR दाखल आहे, ज्याचं नाव आहे, त्याची शहानिशा करून त्याला अटक करा आणि त्याच्यावर कडक कारवाई करा. आणि जर रिकामी लोकाईले ज्याचा काही घेणं देणं नाही त्याला जर पोलीस प्रशासन त्रास देत असेल, त्याच्यासाठी अल्पसंख्याचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि आमच्या संघटनेचे सर्व लोक रस्त्यावर उतरू आणि ज्यांना जे असे गुन्हे करेल आहे एकालाही सोडायचं नाही. ते कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही पदाधिकारी असो, कोणत्याही पक्षाचा असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.